Cardboard, cardboard, jute, shoot, plastic, plastic, wood, shoot, glass, glass, लकड़ी, शकड़ी, फूल, शोट, जब फेविस्टिक पावर लगाओगे तो ऐसा ही पावरफुल शेर बनेगा।
तुझा आवाज कमी येतोय. ती एक म्हणजे तूच असेल ना ग?
सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तर बघा, मी ना आज प्रिन्सेस कट ब्लाउज आहे ना स्टिचिंग करतेय आणि ह्या ब्लाऊजची जी आहे ना, तर पाहू शकता ही पफ बाई शिवलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपण शिवलेली आहे. याचाही व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पफ ब्लाऊज म्हणजे सॉरी आपल्याला जर प्रिन्सेस कट आहे त्याला पफ कसा चांगला आणायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर पाहू आपण. तर सर्वात पहिलं मी हा जो आहे गळा इथं जॉईंट करून घेते. त्याच्यानंतर आपण खालच्या साईडने टीप मारून घेऊ.
तर मी इथं हा गळा कट करून घेते. तर जिथं पण आपला असा गोल राऊंड राहतो तिथं आपल्याला छोटेसे कटही लावून घ्यायचे आणि कट लावल्यानंतर मग आपण जो पण आकार घेतलेला असतो तो छान असा आहे ना आपला व्यवस्थित असा आपला आकार येऊन जातो. आता आपण याच्या कडेने टीप मारून घेऊ. तर बघा अजिबात कुठंही असं असं जे आहे इथं कोपरे वगैरे निघलेले नाही, खालच्या साईडनी पण छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आता आपण याच्या कडेने टीप मारून घेऊ. सर्वांनी व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा अशा पद्धतीने आपण इथं छान असं काय केलं तर व्यवस्थित आपण इथं हा पार्ट तयार करून घेतला. त्याच्यानंतर हाही पार्ट तयार करून घेतलेला आहे. तर बघा छान असे आपला इथं नॉर्मल मी असा पानाचा आकार सुद्धा काढून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आता ज्यांनी प्रिन्सेस कट ब्लाउजचं कटिंग नसन बघितलं तर त्यांनी सुद्धा आपलं लोगोवरती क्लिक करून प्रिन्सेस कट ब्लाउजच्या कटिंगी दाखवलेल्या आहेत. तर ही जी साईज आहे ही छत्तीस साईजचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्या काही मैत्रिणी जॉईंट झालेल्या आहेत. तर बघा ह्या आपल्याला काय केलेलं आहे, आपण इथं अशा पद्धतीने पफची बाही तयार करून घेतलेली आहे ह्या ब्लाउजची. तर पहा अशा पद्धतीने.
जर तुम्ही कधी मोकळ्या वेळात असतात मला नक्कीच सांगा, जेणेकरून आपण लाईव्हला तुम्हालाही नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटेल. मी जे पण व्हिडिओ म्हणजे जे पण ब्लाऊज शिवते ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. तुम्ही मला सांगा तुम्ही कोणत्या वेळेला ज्या आहेत ना थोड्याशा रिलॅक्स असतात, तर नक्कीच सांगा मला. तर आपण हा फ्रंट पार्टचं जे कटोरी पार्ट आहे प्रिन्सेस कटचं ते आपण इथं स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने हे समोरासमोर पार्ट ठेवून घेते. तर इथं आपण खालच्या साईडनी अर्धा इंचाने टीप मारून घेऊ. बघा आता इथं आपण खालच्या साईडनी परत एकदा दाब टीप देऊन घेऊ.
तर आपण हे दोन्ही पण कटोरी पार्ट आहेत हे जोडून घेतलेले आहेत. आता आपण याला ह्या जे पार्ट अगोदर शिवलेले होते याला कसं जोडायचं ते सांगते आणि याला पफ कसा आणायचा. जर तुम्ही हे शिवल्यानंतर काय होतं, बऱ्याच वेळा पफ तयार होत नाही असं होऊन जातं. मग तुम्हाला त्यावेळेस काय करायचंय ते मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिलं हा पार्ट ह्या पार्टचा आहे, चेक करून घ्यायचं. तर हा एक पार्ट जो आहे तो ह्या पार्टचा आहे, तर ते चेक करून दोन्ही साईडचे आपण दोन साईडला करून घेतले. आता या पद्धतीने आपण हा पार्ट याच्यावरती ठेवून जोडून घेणार आहे. बघा आता आपण इथं जेवढं वाढवलेलं होतं जोडण्यासाठी तर ते आपण व्यवस्थित असं जोडायचं. तर बघा बऱ्याच वेळा इथं बघा आता किती छान असा पफ तयार झालेला आहे आपला. पण बऱ्याच वेळा आपला पफ जो आहे बऱ्याच मैत्रिणींचा तयार होत नाही, बरोबर. मग अशा वेळेस काय करायचं बघा, आपण सर्वात पहिलं याच्यावरती एक दापटीप देऊन घेऊ आणि हे बघा अशा पद्धतीने एक दापटीप देऊन घेऊ आपण. हे बघा अशा पद्धतीने आता हा आपण पफ आपला आलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं आपला पफ व्यवस्थित येत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचंय, इथला जो आपला हा पार्ट असतो हुकलूक पट्टीच्या साईडला तिथे आपल्याला एक टीप मारून घ्यायची.
बघा, अशा पद्धतीने आणखीन आपल्या ब्लाऊजला पफ आलेला आहे. या पद्धतीनेही तुम्ही ब्लाऊजमध्ये पफ आणू शकता. आणि खास लाईव्ह जो आहे ते मी हे ब्लाऊज स्टिच करता करता तुमच्यासाठी शेअर करतीये. तर अशा पद्धतीने एक पार्ट आपला तयार झाला, त्याच पद्धतीने आपण दुसराही पार्ट तयार करू. परत एकदा आपण याच्यावरती दाबटीप देऊन घेऊ. बघ, अशा पद्धतीने याचाही पफ छान असा आलेला आहे. बघा, आणखीन आपला ब्लाऊजला पफ किती छान आणि किती सुंदर आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे दोन्ही पण पार्टचे तुम्ही पाहू शकता पफ छान असा आपला आलेला आहे. आता आपल्याला इथे हुकलूक पट्टी जी आहे ती लावून घ्यायची. तर अशा पद्धतीने झालेला आहे. तर मग चला, मी आजचं तुम्हाला जो आहे हे पफ कसा आणायचा तेच मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाउजमध्ये दाखवायचं होतं. तर मग चला, आजची लाईव्ह इथं संपवते. आज मी फर्स्ट टाइम जे आहे लाईव्ह आलेली आहे. तर मग चला, व्हिडिओ तुम्ही व्हिडिओवरती आल्याबद्दल धन्यवाद.